नाशिक मार्गे धुळ्याच्या दिशेने सुसाट निघालेल्या मद्याने भरलेल्या पॅक बॉडी ट्रक ग्रामीण पोलिसांच्या हाती लागला. ट्रक चालकास अटक करीत पोलिसांच्या पथकाने तब्बल 43 लाखांचा विदेशी मद्यसाठा, ट्रक असा सुमारे 61 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केवळ गोव्यात विक्रीस परवानगी असलेल्या विनाकर विदेशी मद्याची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. या कारवाईत पोलिसांनी अवैध मद्यसाठ्यासह ट्रकही ताब्यात घेतला असून ट्रक चालकास अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, उपनिरीक्षक नाना शिरोळे, हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, पोलीस नाईक हेमंत गिलबिले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतामध्ये सर्व ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे आणि त्यामध्ये अवैध दारू, अवैध गुटखा वाहतुकाची कारवायांसाठी आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत काल दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी आम्ही नाशिक जिल्ह्यामधून वाहतूक होत असलेल्या अवैध मद्यसाठा पकडलेला आहे. तो मद्यसाठा अंदाजे 43 लाख किमतीचा आहे. त्यासोबतच आम्ही एक आयशर गाडीसुद्धा पकडलेली आहे, तिची किंमत अंदाजे 18 लाख आहे. असा टोटल 61 लाखांचा मुद्देमाल, ज्यामध्ये अवैध दारू ही आम्ही काल पकडलेली आहे. सदर माल हा गोव्यामध्ये प्रोडक्शन झालेला होता आणि तो पुढे गुजरातकडे जात होता. ती आम्ही इंटरसेप्ट करून पकडलेली आहे आणि यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि इतर सर्व आरोपींचा तपास सुरू आहे. गुन्हा करण्याची पद्धत, त्यांनी गुन्हा कसा केला, त्यामध्ये कोण कोण सहभाग होतं आहे, ते सर्व आता आम्ही त्याचा शोध लावत आहे आणि ही काल अशी आम्ही कारवाई केलेली आहे.
कसं कनेक्शन होतं?
हा माल जो आहे तो गोवा राज्यांपुरताच मर्यादित आहे. तिथून तो कोल्हापूरला आला. कोल्हापूरवरून मालेगावला तो माल येणार होता. तिथे ड्रायव्हर बदली करून पुढे तो गुजरात राज्यामध्ये जाणार होता. तर ती गाडी आपण मुंबई आग्रा हायवेवर काल पकडलेली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, उपनिरीक्षक नाना शिरोळे, हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, पोलीस नाईक हेमंत गिलबिले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोडे.